आज बनवणार आहे फक्त वीस मिनिटांमध्ये खमंग व जाळीदार ढोकळा. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवूया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाटी बेसन पीठ म्हणजे चना पीठ घेऊया. त्यामध्ये पाव चमचा मीठ, एक हिरवी मिरची, पाव चमचा हळद, दोन चमचे साखर घालूया आणि एका लिंबाचा रस घालूया. आता हे सर्व मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेऊया. तर तुम्ही पीठ पाहू शकता, एवढंच पातळ करायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहे त्याला तेल लावून घेऊया. त्यानंतर ढोकळ्याच्या बॅटरमध्ये घालूया इनो आणि इनो ॲक्टिव्हेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालूया आणि सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे. हे पहा, आत्ताच पीठ किती फुगलेलं आहे. आता ज्या टोपामध्ये आपण ढोकळा शिजवणार आहे त्यात घालून घेऊया आणि थोडंसं टॅप टॅप करून इकडे पाणीही गरम झालेलं आहे त्यामध्ये घालूया आणि साधारण दहा मिनिटे ढोकळा छान शिजवून घेऊया. तर इथे दहा मिनिटे झालेले आहे. तर तुम्ही ढोकळा पाहू शकता किती छान शिजलेला आहे, किती छान कलर आलेला आहे आणि किती छान फुगलेला आहे. त्याचे साइड्स काढून घेऊया. तर कुणीही पाहुणे येऊ द्या, फक्त वीस मिनिटात तयार होतो. खूपच छान रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता तुम्हाला ज्या पाहिजे त्या साईजमध्ये ढोकळा तुम्ही कट करून घ्या. तर मी इथे ढोकळ्याचे मोठे मोठे पीस केलेले आहे. आता बनवूया ढोकळ्यासाठी तडका. त्यासाठी एक चम्मच तेल, एक चम्मच मोहरी आणि कढीपत्ता. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला साखर जर आवडत असेल तर तुम्ही घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. छान तडका तयार झालेला आहे. आता तो ढोकळ्यावरती घालून घ्यायचा. तुम्ही ते पाहू शकता किती खमंग ढोकळा तयार झालेला आहे. खायला एकदम चविष्ट लागतो.